हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? माझं पण झालेलं आहे फायनली. आणि आता मी हे पण केलं आहे, भाज्या वगैरे पण आणल्या थोड्याफार. आणि भाज्या हे करत होते, वॉश करून ठेवल्यात आणि पीठ मळून ठेवलं स्वयंपाकाचं. आता राहिले फक्त माझं दिवाबत्ती करणे आणि स्वयंपाक बनवणे. हे काम केले की झालं. आज योगा राहिला, कारण ना भाज्यांना गेली होते आणि तब्येत ठीक नसल्यामुळं पण 2 दिवस केला नाही. आज तिसरा दिवस आहे, योगा नाही आहे. तर असं सगळं आहे. काय करणार, खूप अवघड झाले. आणि भाज्यांना गेले होते. भाज्यांना गेल्यानंतर एक असं म्हणजे तो विषय तुमच्यासोबत होतो का आणि तुम्हाला असं जाणवतं का? <laughs> भाज्याला गेल्यानंतर तुम्हाला सांगते, काही असे पुरुष असतात बरं का, काही असे जेंट्स असतात जे बायकांच्या मागे एकदम चिटकून उभा राहतात. ती वाकली भाजी निवडायला की ते चिटकून उभा राहतात. हसण्याचा विषय नाही, हा सिरियस विषय आहे. परंतु मला हसायला का आलं माहिती आहे का, की किती नीच पातळीचे लोक असतात म्हणून हसायला येते, नाहीतर खरंच ही राग येणारी गोष्ट आहे आणि ह्याच्यावरती हे होणारी गोष्ट आहे. परंतु आपण काही करू शकत नाही, बरोबर की नाही? कारण ज्याच्यासोबत घडले ती जर गप्प बसले तर आपण बाकीचे काय करू शकणार आहे? त्यांना जर बोललं तर बाकीचे त्याला बडवू शकतात, बरोबर की नाही? तर असंच आत्ता मी भाज्यांना गेले होते आणि भाज्यांना गेल्याच्या नंतर म्हटलं थोडीफार भाजी वगैरे घ्यावी. ऑफिसमधून आल्याच्या नंतर ना लगेच गेले होते मी. तर तुम्हाला सांगते काय झालं माहिती आहे का, एक तिथं लेडीज होती आणि चांगला जेंट्स होता बरं का, असं पण नाही आहे की खूप असा टपोरी वगैरे असा होता, चांगला होता. आणि त्या लेडीजच्या मागेच तो उभा राहिला. एक बाजूला जागा सोडली, जागा होती उभा राहायला, तर ती जागा सोडून तिच्या मागे उभा राहिला आणि ती अशी खाली वाकली की आता विचार करू शकता तुम्ही, ती खाली वाकल्याच्या नंतर त्याच्या बॉडीला टच झालंच असणार आहे. त्याच्याने काय झालं, सुकून भेटला का? अरे नीच कुत्र्याला असं वाटत होतं मला. आणि मी दुसऱ्या स्टॉलवरती भाजी घेत होते, मी बघितलं ते आणि ऑब्झर्व केलं आणि मग मला ना राग पण आला. परंतु ती महिला ना त्याला काही बोलली, ना ती बाजूला सरकली, ना काहीच नाही बरं का. आणि मग तो तिथं उभा राहिला.
आणि जेव्हा मी शेजारच्या स्टॉलला होते, जेव्हा मी त्याच्याकडं बघितलं, त्याची माझी नजर एक झाली की त्यानं बाजूला थोडंसं साईडला सरकला, मागे सरकला, मागे सरकला. आणि परत मग तो त्या भाजीवाल्याला की हे कसं किलो आहे, ते कसं किलो आहे. आणि तिथं घेतलं तर काही नाही बरं का, काहीच घेतलं नाही. मी त्याच्याकडं माझं लक्षच होतं. म्हटलं हा परत मला सापडला, म्हणजे असं काही करताना सापडला तर आपल्याला लक्षात राहावा आणि मग ह्याला बघायचं. परंतु तुम्हाला सांगू का, तो तिथंच उभा राहिला, भाज्या घेतल्या नाही, काही नाही. मग मी भाजी वगैरे घेतली, भाजी वगैरे घेतली आणि मी त्या माणसाकडं रागारागाने बघतच आले. आणि माझ्या ते डोक्यात सारखंही व्हायला लागलं की यार असं का करतात, असं का करतात. आणि हा प्रकार माझ्यासोबत पण झालेला आहे एक वेळा, तुम्हाला खरं सांगते. परंतु माझ्यासोबत कधी झाला, त्याला 3-4 वर्ष होऊन गेलेत. काय झालं आणि ते मोठ्या मार्केटमध्ये झालं होतं माझ्याकडे. आता ही छोटीशी जागा आहे, एवढी मोठी जागा आहे, आपण कुठेही उभा राहू शकतो. मोठ्या मार्केटमध्ये झालं होतं तरीसुद्धा मी ॲटोवाल्याला सोडलं नव्हतं, तुम्हाला ते पण सांगते. तर मी मार्केटला गेले होते आणि मोठ्या मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर माझ्यासोबत माझा मुलगा पण होता. आम्ही गाडी वगैरे लावली बाहेर आणि मध्ये मार्केटमध्ये घुसलो. जसं घुसलो तसं काय झालं, एक जागा भरपूर होती. तर मोठं मार्केट किती मोठं मार्केट असतं, जागा भरपूर होती. पण तो अगदी मला इतका असा खेटून गेला बरं का, असा खेटून गेला आणि पुढं जाऊन पलटून बघितलं. आधी मला काही वाटलं नाही, म्हटलं गर्दीमुळं झालं असं. परंतु त्यांना पुढं जाऊन पलटून बघितलं ना, जशी मी शिव्या दिल्या त्याला बरं का, शिव्या दिल्या तर तसाच पुढे. मग मी काय सोडते का, मागे मागे गेले आणि त्याला म्हटलं का रे मज्जा आली का धक्का मारून? हो काय पण बोलता का मॅडम, असं काही नाही तसं काही नाही. म्हटलं हे बघ चुकून लागला म्हणायला लागलं. म्हटलं चुकून लागला असता तर तू पलटून बघितलं नसतं, बरोबर की नाही? किंवा तू त्याच वेळेला तिथं सॉरी म्हटलं असता आणि पुढे निघून गेला असता. परंतु तू पुढे जाऊन पलटून बघितलंस म्हणजेच तू मुद्दाम म्हणून मारला. मी डायरेक्टली ह्या भाषेत बोलले. तर मग माझा मुलगा लहान होता त्यावेळेला, तो लगेच मम्मी जाऊ दे चल, मम्मी जाऊ दे चल. नाही म्हटलं सोडायचं नाही अशा लोकांना. मग हे आता एकाला मारला, मार्केटमध्ये कितीतरी महिला आहेत, सगळ्यांना हा हाच करत फिरणार आहे म्हटलं. आणि मग त्याचं नाही का मी भरपूर शिव्या दिल्या आणि माझा असा सगळा राग मी काढला की तो पर्श करून गेला. सॉरी म्हटला, चुकून झाले तरी पण मी तुम्हाला सॉरी म्हणतो वगैरे वगैरे असं बोलला. मग मी ठीक आहे, सगळे लोक तिथं म्हणायला लागले लगेच लगेच जमा झाले, जाऊ द्या मॅडम जाऊ द्या, नाही का झालं असं, मग मोठं मार्केट आहे, चुकून झालं असं, गर्दीत होतच तसं असं म्हटलं, म्हणायला लागले लोक. मग मला चुकीचं ठरवायला लागले ना. हां, परंतु मला ते चुकीचं का कधी वाटलं की मला आधी ह्यांच्यासारखाच बाकीच्या लोकांसारखाच मी पण विचार केला की यार झालं असं गर्दीमुळं. परंतु तो पुढे गेला, पलटून बघितलं, म्हणून माझं डोकं फिरलं की म्हणजेच ह्यानं जाणून बुजून केलं होतं. आणि तेव्हापासून तुम्हाला सांगते, तो दिवस आणि आजचा दिवस, मी भाज्यांना जर जायचं झालं ना तर मी स्वतःला इतकं सांभाळून भाज्यांना जाते की कुणाचा टच आपल्याला झाला नाही पाहिजे, जाणून बुजून ना. असा तर होतोच एक असा तर होतो, ती नॉर्मल गोष्ट आहे. गर्दीच्या ठिकाणी गेले तर मग होणारच आहे ती, बरं का. परंतु जाणून बुजून केलेलं सुद्धा लक्षात येतं आणि चुकून लागलेलं सुद्धा लक्षात येतं. तर असे काही नीच वृत्तीचे काही लोक असतात, जे एकदम थर्ड क्लास लेवलचे लोक असतात, की त्यांना बायकांना धक्के मारणं, बायकांना स्पर्श करून घासून जाणं किंवा बायकांना उगाच असा हात लावून जाणं, हे हे त्यांना मर्दानगी वाटते. परंतु तुम्हाला सांगू का, ही मर्दानगी नाही आहे, नामर्दाची कामं आहेत ही. जे तुम्ही असं बायकांना खेटणं, बायकांना छेड काढणं, बायकांची ही करणं, हे नामर्दाची कामं आहेत. मर्द तोच असतो जो थोडं अंतर सोडून चलतो, महिलांना धक्का न देता, त्याला मर्द मानतात. तुमच्यासारख्यांना नामर्दच म्हणतात माझ्या भाषेत तर. आणि तो दिवस मला, म्हणजे तो किस्सा मला आज तिथं मी बघितल्याच्या नंतर आठवला. आणि ॲक्च्युली तुम्हाला सांगते, बऱ्याच ठिकाणी असं होतं. आणि मी आत्ता इथं, मी इथून कधी भाज्या घेत नाही, परंतु मला लसूण घ्यायचा होता आणि म्हणून मी इथे गेले होते. कारण इथल्या जी भाज्या असतात ना, माझ्या जवळपास जी भाज्या बसतात ना, हे लोक कसे आहेत, खूप असे ही आहेत, म्हणजे नाही का असं त्यांच्या भाज्या एवढ्या विकल्या जात नाहीत, तर ते काय करतात, शिळं ताजं मिक्स करतात आणि मग ते रात्रीचं त्यांच्याकडे ठेवलेलं असतं, पाणी वगैरे मारतात, हे करतात. म्हणून मी काय करते, सहसा भाज्या वगैरे इथून मी घेत ठराविक फक्त बटाटे, कांदे आणि लसूण ह्या तीन गोष्टी मी इथून घेत असते. ती पण फ्रेश वाटल्या, चांगल्या वाटल्या तर. आणि कांदे छान भेटतात, सुकलेले असतात, म्हणून मी यांच्याकडनं घेते. तरीसुद्धा कांदा 50 रुपये किलो आहे. तर मग ते मी लसूण घ्यायचा होता म्हणून मी तिथे हे केलं होतं. परंतु मला तिथं छान फ्रेश दोडके दिसले, शेवग्याची शेंग पण फ्रेश दिसली, म्हणून मी तिथून ते घेऊन आले. परंतु मी ती बघितलं आणि मला तो किस्सा आठवला, म्हटलं तुम्हाला शेअर करावा की खरोखर असं महिलांसोबत घडतं आणि जाणून बुजून हे नीच लोक करतात आणि हे असेच आहेत आणि असेच करत असतात, कारण ह्यांची खानदानच अशी बेकार टाकून दिलेली असते. मला सांगा, काय असं करून स्वतःची इज्जतच कमी करताना एखादीनं जर एखादीला जाणवलं, तिनं जर इज्जत काढली तर काय राहिलं सांगा तुम्ही. आणि तोच प्रकार म्हणजे मागे पण मी कांदे घ्यायला गेले होते. कांदे घ्यायला गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगते, एक सोनारे नसतात का, फरशा बसवणारे UP Bihari, ते लोक तिथं भाज्या घ्यायला भरपूर असतात, कारण ते भाज्या वगैरे जिथं स्वस्त भेटतात तिथे घेतात. मग आता हे लोक शिळं ताजं मिक्स केलेलं असतं म्हणून थोडंफार स्वस्त देतात किंवा हे करतात. तर इथं भरपूर असे बिहारीची लोक होते, म्हणजे जेंट्स होते. आणि तो ना काय करायचा, जवळजवळच उभा राहायचा, जवळजवळच उभा राहायचा ते घेताना. आणि मी बटाटे निवडत होते. मग मी दोनदा तीनदा त्याला असं करून असं करून बघितलं की त्या जी भाजी विकणारा होता त्याच्या लक्षात आलं. तो लगेच त्याला काय म्हटला, म्हणजे चांगला होता बघा, त्याला समजलं, नुसतं माझ्या बघण्यावरून त्याला समजलं. तर त्याने लगेच त्याला म्हटला की भैया, तू इकडच्या साईडने ये आणि तुला काय काय पाहिजे ती फक्त मला तिकडे उभं राहून सांग.
म्हणजे मी प्रत्येक महिला, मी माझंच म्हणत नाही, प्रत्येक महिला ही पावला पावला गणित तिच्यासोबत काही ना काही घडत असतं. छोट्या मोठ्या गोष्टीपासूनच, छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टी घडत असतात. आणि जर आपण अशा गुन्हेगारांना सोडलं ना, तुम्हाला खरं सांगू का, हिथंच तर आपण चुकतो. आपण गप्प बसतो, आपण इग्नोर करतो, हिथंच तर आपण चुकतो. का तर आपण इग्नोर केले की समोरच्याला वाटतं की यार हिच्या काही लक्षातच आलं नाही, जाऊ द्या, असं होऊ शकतं, असं आपण किती बी केलं तरी चलू शकतं. म्हणून तो काय करतो माहिती आहे का, आता एकाला केलं हिथं की पुढं जाऊन पुढच्याला करतो, परत ते पुढच्याला करतो. म्हणजे त्याची हिंमत वाढत जाते. त्याची हिंमत वाढत जाते की महिलांना कसं पर्स करायचे, उगाच मजा घ्यायची त्या पर्स करण्याची, उगाच हात लावलेलीची मजा घ्यायची. परंतु ही आपल्यासोबत ह्या छोट्या गोष्टी असतात. आपण ह्या छोट्या गोष्टीला जर तोंड नाही दिलं तर मोठ्या मोठ्या गोष्टी घडायला काहीच वेळ लागत नाही. आणि अशा लोकांना काही ना काही अद्दल घडवायला पाहिजे की जेणेकरून त्यांना ते पुढं मोठं काही करू नये. आणि हे जे मोठे गुन्हे घडत आहेत हे आपण काय म्हणतो, चला टपोरी आहे, त्याच्या कशाला नादाला लागायचं, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. परंतु हे गुन्हेगारी वाढत चालली ना, त्याचं एकमेव रिझन आहे की आपण सोडून देतो. काही वेळेला सोडून देणं, परंतु काही वेळेला ज्या अशा गोष्टी असतात ना, सोडून न देणंच ठीक राहते. कारण खूप गरजेचं आहे की त्या समोरच्याला त्याची लायकी दाखवणं. मी ॲक्च्युली खरंच त्यावेळेला त्या माणसाला मी तिथं जाऊन त्याला म्हटले होते की तुला मजा आली का? म्हणजे एक खरंच एक विचार करण्यासारख्या गोष्टी येतात. सांगा, कुणाला हात लावणं, कुणाला उगाच खेटून जाणं, कुणाला उगाच जबरदस्तीनं हे करणं, ह्या गोष्टी जर घडतात ह्याच्यापासूनच तो मोठे मोठे गुन्हे करायला तयार होतो परत मग. आणि आपण प्रत्येकाला सोडून देऊन चलत नसते, कारण आपला पण इज्जत, मान, स्वाभिमान सांभाळणं गरजेचं असतं. आणि स्वाभिमान सांभाळावाच आपला आणि इज्जतीला सुद्धा सांभाळावं, मला तर असं वाटतं प्रत्येक महिलांनी. मी जास्ती करून तुम्हाला सांगते, भाज्यासुद्धा मी अशा ठिकाणी जाऊन घेत असते जिथं जास्त गर्दी नसते, जाणून बुजून आपल्याला कोणी पर्स करणार नाही, जाणून बुजून, कारण मी अशी आहे. म्हणजे मी का त्या गोष्टींची काळजी घेते तुम्हाला खरं सांगू का, की मी नाही कंट्रोल करत, मी नाही म्हणजे असं गप्प बसत, मी नाही अशी घाबरत. माझं कसं असतं की मग ती नाही सोडायचं समोरच्याला, मग काय बी होऊ दे, त्या समोरच्याला दोन लावायच्याच, एक असं असतं नाही का, समोरच्याला अद्दल घडवायचीच, माझं असं म्हणत असतं जर तसं आपल्यासोबत घडलं तर. म्हणून मी जर ह्या गोष्टी टाळायच्या असतात मला, म्हणजे हा वाद जो आहे हा टाळायचा असतो, म्हणून मी ठराविक ठिकाणी भाज्या घेते. तुम्हाला ती पण सांगते, ठराविक ठिकाणी म्हणजे मी दुकानं आहेत त्या दुकानांमध्ये भाज्या घेत असते. एकतर पूर्ण भाज्यांचं दुकान आहे, एकतर किराणा आहे आणि त्याच्या बाहेर भाज्या बसतात आणि फ्रेश असतात. मी अशा ठिकाणी भाज्या घेते. नाहीतर मी सरळ मला जेव्हा जास्तीच्याच भाज्या आणून ठेवायच्या असतात नाही का, मला आठवडा 2 आठवडे बघायचीच गरज नाही पडणार, तर मग मी मोठ्या मार्केटला जाते.
आणि मी तिथूनच एकदाच मग मी मुलाला घेऊन जात असते आणि मग मोठ्या मोठ्या 2 पिशव्या मी घेऊन जात असते आणि ते गच्च भरून सगळं किलो किलोने घेत असते. आणि जेणेकरून मला 2 आठवडे मला गरजच नाही पडणार अशा मी भाज्या आणत असते, फ्रूट्स आणत असते. मग मी असं ठरवते की नाही का इथून नाही आणायचं ना, आता पावसाळा आहे म्हणून तुम्हाला नक्कीच उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये दिसेल की मी भाज्या किती वापरते आणि भाज्या किती आणत असते का. आणि आमच्यात पालेभाज्या जास्ती खाल्ल्या जातात, पण आता पावसाळा आहे म्हणून मी एकदम थोड्याशाच आणते, ठेवते, कारण ऑलरेडीच तिथं थोड्याफार खराब झालेले असतात आणि परत आपण आणतो, वॉश करतो, फ्रीजला ठेवतो, परत फ्रीजमधनं काढू काढू वापरतो, तर तोपर्यंत बऱ्याच भाज्या खराब होतात. आता त्या मागच्या आठवड्यामध्ये माझ्या मुलाला मी काहीतरी थोडंसं भाजीला घेऊन ये 2 दिवसापुरतं म्हटलं, तर त्यानं काय केलं होतं बघा, भोपळा, म्हणजे काय म्हणतात दुधी भोपळा, दुधी भोपळा आणला होता त्यांना आणि भरिताचं वांगं आणलं होतं त्यांना. भरिताचं वांगं आणल्याच्या नंतर मग मी काय केलं, धुतलं वगैरे आणि ते फ्रीजला ठेवून दिलं. आणि नंतर काय झालं, आता मी भोपळा तुम्हाला सांगते सगळी तयारी केली, डाळ वगैरे भिजू घातली त्या भोपळ्याला घालायला आणि भोपळा मी जसा साल पण काढली आणि मला थोडंसं छिद्र दिसलं, पण मी काय म्हटलं की चला तेवढा हिस्सा काढून टाकूया, एवढं खराब नसेल. परंतु तुम्हाला सांगते अख्खा भोपळा आतपर्यंत सडला होता, आतपर्यंत पूर्ण, आणि आळ्या झाल्या होत्या त्याच्यामध्ये, म्हणजेच किडका होता तो. म्हणजे तो बघत सुद्धा नाही की तो किडका आहे नाही आहे. तुम्ही लोक म्हणतात की त्याच्यावर जिम्मेदारी टाक, त्याला काम सांग, त्याला हे कर, परंतु तुम्हाला सांगू का, बऱ्याचदा माझेच लॉस होतात त्याला काम सांगितले की. त्याला कुठलंही नॉलेज नाही आहे, एवढं माझ्यासोबत घेऊन जाऊन सुद्धा तो नुसता मोबाईलमध्ये तोंड घालत असतो, पण मम्मी कशा भाज्या बघते, कशा निवडते, अजिबात नाही. आता हे जी मुलं जातात, नुसतं मी माझ्याच मुलाचं बोलत नाही, कारण मी बरेच पुरुष पण बघते मी जेव्हा भाज्यांना जाते, ते कशा असते माहिती का, नुसते उभा राहतात आणि त्यांना हे पाहिजे ते पाहिजे सांग. मग ते लोक काय करतात, ते काही आपल्यासारखं बघून किडका आहे वगैरे असं काही देतात का नाही, पटापट उचलायचं भरायचं उचलायचं भरायचं, आणि त्यांना तसेच गिराईक आवडतात. आपल्यासारखे गिराईक जे निवडून घेतात ते गिराईक त्यांना जास्ती परवडत नाही, बरोबर की नाही. तर तुम्हाला सांगते भोपळा पाण्यात गेला. त्याच्यानंतर त्यांना एकदा भरिताचं वांगं पण तसंच आणलं होतं. एकतर एकच वांगं घेऊन आला भरिताचं, आणलं ते आणलं ते मोठंवालं, आणि तुम्हाला सांगते अक्षरशः त्याला पण आळी पूर्ण त्याच्यातनं ते घाण बाहेर आलेली. मी जसं धुवायला घेतलं मला ते दिसलं की तसंच ते वांगं टाकून दिलं. मग ह्याला जर आता भाज्या किती महाग आहेत तुम्हाला पण माहिती, आता पुढच्या महिन्यात तर अजून महाग होतील. तर तुम्हाला सांगते मग जर अशा महागाच्या भाज्या आणायच्या आणि त्या परत टाकून द्यायच्या, यूज पण नाही करायचा, तर मग ह्याला कशाला सांगायचे. म्हणून मी जास्ती करून त्याला म्हणजे नाही का ते काम कुठलंच परफेक्ट काम करत नाही, तुम्हाला खरोखर सांगते. म्हणून त्याच्यावरती जिम्मेदारी टाकणं म्हणजे माझा लॉस आहे. म्हणून मी सगळं स्वतः करण्याचा प्रयत्न करते आणि मी त्याला जेव्हा बी सोबत नेत असते, फक्त मला त्यांना शिकावं असं वाटतं. परंतु तो बघा, शिकण्याच्या ऐवजी तो मोबाईलमध्ये तोंड घालून गाडीवरतीच बसायचा, मोबाईल घ्यायचा आणि त्या मोबाईलमध्ये बघत बसायचं. परंतु मम्मी कशा भाज्या, कुठल्या भाज्या घेते, काय घेते, काहीच बघायचं नाही. असं प्रकार आहे. तर ह्या भाज्यांवरून तुम्हाला <laughs> खरोखर सांगते की खूप चुकीचं घडतं. हे हे जे लोक करतात ना, हे खूप नीच आणि हलकटपणाची कामं आहेत. असं करू नका. जरी तुम्हाला ते वाटत असेल तर सगळ्याच महिला अशा नसतात की सोडून देतात. बऱ्याच महिला असतात माझ्यासारख्या असतात, ज्यांना नाही जमत त्या ऐकवतातच आणि कानाखाली सुद्धा लावायला कमी करत नाहीत. मी तर अशीच आहे आणि हे गोष्टी टाळायच्या असतात मला, म्हणून तुम्हाला सांगते, मी जास्ती करून भाज्यांना अशा ठिकाणी जाते जिथं दोन ठिकाणीच भाज्या फ्रेश असतात, सकाळ संध्याकाळ, सकाळ नाही सॉरी, संध्याकाळीच फक्त फ्रेश असतात. तर मी त्याच ठिकाणी जाते, भाज्या घेते आणि जिथं मोकळी जागा आहे आणि जर असं कोणी चिटकून उभं राहिलेलं असलं ना, तर मी पहिलं बाजूला सरकून उभं राहते. त्याच्या भाज्या घेऊन झाल्याच्या नंतरच मी परत तिथं निवडायला उभं राहते. कसं आहे ते, ज्या गोष्टी त्रासदायक आहेत त्या गोष्टीपासून एकतर आपण लांब राहायचं आणि जर असं काही घडलं तर सोडायचंच नाही, एक असा प्रकार असतो माझा. परंतु आज त्या महिलेला अक्षरशः तुम्हाला सांगते, ती वाकली आणि तो मागे खेटून उभा. इतकं हे झालं मला, परंतु त्या महिलेच्या लक्षात आलं नाही. काय माहिती काय झालं. तुम्हाला वाटेल काही विषय घेऊन येते किंवा काही सांगते, परंतु नाही, रियालिटी आहे. मी जी आहे, जी बघते, जी ऐकते, मी ती शेअर करत असते. मला म्हणजे नाही का रिअल लाईफ शेअर करायलाच आवडते किंवा उगाच काहीतरी फेक नाही. किंवा मी तुम्हाला खरोखर तुम्हाला सांगते, मला ते शूट करायला जमत नाही. बाहेर गेल्यानंतर घ्यायचं बी, शूट बी करायचं. नाहीतर तुम्हाला सांगते, मी नक्कीच दाखवलं असतं की आज काय घडत होतं आणि ते खूप चुकीचं होतं, माझ्या नजरेत चुकीचं होतं. कुणाला ते कसंही वाटलं तरी माझ्या नजरेत नक्कीच चुकीचं होतं आणि मला नाही आवडलं ते. आणि ती महिला पण गप्प बसली किंवा तिला ज्या लक्षात नाही आलं, हे सुद्धा चुकीचं आहे. कारण तुम्ही बघा, गुन्हे असेच घडत राहतात. गुन्हेगार मोठा कधी होतो? असाच करून गुन्हेगार मोठा होतो. कसा की तो आधी छोटे छोटे गुन्हे करतो आणि परत मोठे गुन्हे, म्हणजे लोक लक्ष देत नाहीत म्हणून मोठा गुन्हा करतो. म्हणजेच गुन्ह्याला बढावा कोण देतं? गप्प बसणारे लोक. काही ठिकाणी गप्प बसा, काही ठिकाणी गप्प बसू नका जिथं अन्याय होतो. कारण अन्याय, अत्याचार करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा खूप मोठा गुन्हेगार असतो. मी तर ही तुम्हाला पहिल्यापासून म्हणत आहे आणि तीच माझ्या मनात असतं आणि तेच मी ही करत असते, म्हणून मी ती बोलते. तर आता बघा, मला ह्या विषयावरती पण बोलायचं बरं का, की समजा आता ते जी काय बलात्कार वगैरे करतात ते संस्कारावर वरतून मला आठवणीत आले ते की संस्कार म्हणतात ना, आईवडिलांचे संस्कार, प्रत्येक गोष्टीला आईवडिलांचं नाव निघतं, प्रत्येक गोष्टीला आईवडिलांचं नाव निघतं. तर मागे एका दादानी खूप छान कमेंट्स केली होती बघा, त्याला बरेच महिने झाले असतील, त्यांची खूप छान कमेंट्स होती, मला खूप आवडली होती. काय की मला असं मुलाचं मी काहीतरी सांगत होते आणि त्याच्यावरती कमेंट्स केली होती की संस्कार देणं गरजेचं असतं, संस्कार द्यायचे असतात, इथं गाऱ्हाणं गायचं नसतं, असं एकाने कमेंट्स केली होती. तर त्याला उत्तर म्हणून एका दादानी कमेंट्स केली होती की संस्कार ही प्रत्येक आईवडील चांगलेच देत असतात, चोराला काही संस्कार देतात का आईवडील, चोरी कशी करायची ती. अगदी सुंदर उत्तर दिलं होतं, मला इतकं आवडलं होतं की असं माणसाचं असावं, विचार असे असावेत की प्रत्येक वेळेला आई वडील, आई वडील, आई वडिलांनी संस्कार संस्कार दिलेले, असं काही नसतं. मुलं वाईटच घेतात, चांगलं घेत नाहीत आणि प्रत्येक आई वडील चांगले संस्कार देत असतात. तर जसं चोराला चोरी करायचे संस्कार आई वडील देत नाहीत, बरोबर आहे की नाही, तसंच बलात्कार कसा करायचा हे बलात्काराला आई वडील संस्कार देत नाहीत. बलात्कार असा करायचा असतो ही संस्कार त्याला दिलेली नसतात, ती त्याच्या मनामध्ये, डोक्यामध्ये, नजरेमध्ये घाण असते कडूच्या, म्हणून तो ती करत असतो. त्याचे काही आईवडील त्याला संस्कार असे देतात का? तर प्रत्येक वेळेला संस्कारावरती बोट उचलण्यापेक्षा माणसाने समजून घेणं खूप गरजेचं असतं की आईवडील अशा वाईट गोष्टी शिकवतात का आणि आईवडील असे वाईट संस्कार देतात का? देत नाहीत. मुलं वाईट खूप लवकर कॅच करतात आणि घेतात. तर चला, अशा नराधम विषयी काही बोलायचं लायकीचे नसतात, परंतु कमेंट्सवरून मला आठवणीत आलं की खरोखर काहींचे खूप छान विचार आहेत आणि मला आवडतात बाबा, ज्यांचे विचार छान आहेत आणि विचार निर्मळ, स्वच्छ आणि छान असावेत, ना की होटावर एक मनात एक असे पापी लोक नसावेत. आणि असे खूप पापी लोक बघितलेले आहेत आणि आत्ता बी बघितले ना की असा असा राग येतो, असं वाटतं की चप्पलनी ह्यांचं तोंड रक्त येईपर्यंत सडकायला पाहिजे, बरोबर की नाही? तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या.